नमस्कार. रागिणी खूपच चिडलेली असते. रागिणी म्हणत असते, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. भूमी, तू माझ्याबद्दल सगळे पुरावे जुमा जमा केलेस आणि आकाश, तू या या व्यंकटला शोधण्यात यशस्वी झालास. तुम्ही सर्वांनी मिळून माझी चारी बाजूनी गोची केली. इकडे आड तिकडे विहीर अशी माझी गत झाली. पण खरं सांगू का? हो, मी केलं हे सर्व कारण मला प्रॉपर्टी पाहिजे होती, कारण मला पैसा पाहिजे होता. दादा वहिनी जिवंत असताना सुद्धा कधीच त्यांनी माझ्यासाठी काहीच केलं नसतं अशी मला खात्री होती, कारण दादाने कधीच प्रॉपर्टी माझ्या नावावरती केलीच नसती. म्हणूनच मी दादा आणि वहिनीला मारलं. तेव्हा मात्र आजी बोलते, बस झालं, मला काहीच हे पटत नाही आहे तुमचं बोलणं. रागिणी, अगं तू काय बोलतेस? तू स्वतःच्या भावाला मारलंस, स्वतःच्या भावाला? अगं पण का? तुला असं वागून काय मिळालं? जरा स्वतःच्या मनाला विचार की तुझं हे वागणं बरोबर होतं का? रागिणी, अगं भूमीला आम्ही नाही नाही ते बोललो, भूमीचा आम्ही अपमान केला, भूमीला कडक शब्दात समजावलं, तिला घराबाहेर जाताना तिला अडवलं सुद्धा नाही, का तर तिथे तुझा अपमान होईल म्हणून. तुला असं वाटायला नको की तुझा आम्ही अपमान केला, तुझ्या बाजूने आम्ही उभे राहिलो नाही, म्हणूनच आम्ही हे सर्व तुझ्यापासून लपवलं. पण नाही रागिणी, तू त्याच लायकीची आहेस. मुळात तू कधी सुधारू शकत नाहीस हे मला कळून चुकलंय. पण आता मात्र बस, आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. आता जे होईल ते होईल, लवकरात लवकर सर्व सत्य समोर आणायचं आहे. तेव्हा रागिणी बोलते, बस झालं, तुम्हाला सर्व गोष्टी जर का समजल्यात तर हो, मी हे सर्व केलंय. काय करणार आहात तुम्ही? मला पोलिसांच्याच ताब्यात द्याल ना? द्या. आकाश, लहानपणापासून मी तुझ्यावरती खूपच माया केली. खरं सांगायचं तर माझ्या मुलांवरती जेवढं प्रेम केलं नाही तेवढं तुझ्यावरती केलं. तेव्हा आजी बोलते, अगं करणारच ना, का करणार नाहीस तू? कारण मला पूर्णपणे खात्री आहे तू हे सर्व प्रॉपर्टीसाठीच केलंस. खरं सांगायचं तर तुझ्यासाठी फक्त आणि फक्त प्रॉपर्टीच महत्वाची होती, बाकी काही नाही. म्हणूनच तू आकाशची काळजी घेत होतीस, आकाशच्या पाठीशी ठामपणे उभी राहत होतीस. आकाश एकदा का अठरा वर्षाचा झाला की तू त्याच्याजवळून सह्या घेणार आणि या प्रॉपर्टीची मालकीण होणार असं तुझं स्वप्न होतं. पण त्यासाठी एक भली मोठी अट होती, ती म्हणजे आकाशचं लग्न झाल्याशिवाय तुला काहीच करता येत नव्हतं. त्यामुळे तुला आकाशचं लग्न लावून द्यावं लागलं आणि शेवटी सगळा प्रॉब्लेमच झाला.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, हो झाला प्रॉब्लेम, या भूमीमुळे प्रॉब्लेम झाला, कारण आकाशच्या आयुष्यात मी नको त्या मुलीला या घरात आणलं आणि माझ्याच पायावर धोंडा पाडून घेतला. खरं सांगायचं तर ही भूमी माझ्यापेक्षा अतिशहाणी निघाली. आता मात्र बस, आता काही झालं तरी मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आलंयच ना, मग तर विषय संपला. आता काय करायचंय ते करा, पण मी मात्र जे सांगितलंय तेच खरं आहे. तेव्हा आकाश बोलतो, पण काय, तू जर का मला बोलली असतीस तर मी स्वतः तुझ्या नावावरती प्रॉपर्टी केली असती. पण त्याच वेळेला रागिणी म्हणते, अरे तू केली असतीस रे, पण मला भीक म्हणून कोणतीच गोष्ट नको हवी होती. नाहीतर मी माझ्या भावाला सांगितलं असतं, त्याने सुद्धा माझ्या नावावरती प्रॉपर्टी केलीच असती की, पण त्याने सुद्धा मला भीकच घातली असती आणि म्हणूनच मला ती प्रॉपर्टी नको हवी होती. मला स्वतःच्या बळावरती ती प्रॉपर्टी हिसकवायची होती आणि त्यासाठी माझे प्रयत्न सुद्धा चालू होते. काल परवा तो प्रयत्न सुद्धा यशस्वी होणार होता, पण ही नेमकी भूमी मध्ये पडली आणि माझ्या सगळ्या प्लॅनची माती केली. आता मात्र बस, आता मात्र मला काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर या भूमीला मला या घरातून बाहेर काढायचं आहे. तेव्हा मात्र रागिणी भूमीचा हात धरते आणि तिला फरफटत बाहेर काढणार, तेवढ्यात आकाश बोलतो, थांब आई थांब, अगं काय करतेस तू? अगं तुझ्या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झालाय, तरी सुद्धा तुला असं वाटतंय की मी तुला या घरात राहून देईन? अगं जरा विचार कर ना, खरंच तुझी ही गोष्ट मला अजिबात आवडली नाही. तू माझ्या आई वडिलांना मारलंस, तू माझ्या भूमीवरती हल्ला केलास, रघु काकांचा जीव घेतलास, आमच्या बाबतीत तर तू बॉम्ब ब्लास्ट घडवून आणलास, तरी सुद्धा तुझं मन नाही का भरलं? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, मला खरंच तुझं हे वागणंच पटत नाही. आता मात्र बस, आता स्वतःहून सगळं काही कबूल केलंयस तर जेलमध्ये जाण्याची सुद्धा तू स्वतःहून जाशील अशी मी आशा व्यक्त करतो. तेव्हा मात्र आकाश असं बोलल्यावर रागिणी बोलते, तुला काय वाटलं तू मला जेलमध्ये पाठवशील आणि मी जाईन? मी जाणार नाही. तेव्हा मात्र भूमी बोलते, काय आहे ना आत्या, तुम्ही मगाशी जे काही सगळं काही ओरडून ओरडून सांगत होतात ना, ते सगळं काही रेकॉर्ड झालंय आणि त्यामुळे सगळीकडे ते व्हायरल सुद्धा झालंय. त्यामुळे तुम्ही आकाशशी कसं वागलात कसं नाही हे सगळं काही सगळ्यांनी ऐकलंय. तुम्हाला अरेस्ट करायला पोलीस येतच असतील, तुम्ही मात्र आता तयार राहा.
तेव्हा आकाश रागिणीला बोलतो, आत्या मला लाज वाटते, आज तू माझ्याशी ज्या पद्धतीने बोललीस ना ती पद्धत बघता खरंच तू किती कारस्थानी आहेस हे मला समजून चुकलंय. मी भूमीवरती अविश्वास दाखवला पण तुझ्यावरती मात्र विश्वास ठेवला होता. प्रत्येक वेळेला तू खरंच बोलतेस असं मला वाटत होतं, पण नाही, तू कधीच खरं बोलत नाहीस, तू फक्त पैशासाठी हपापलेली आहेस. तेव्हा मात्र लगेच आजी बोलते, आकाश जाऊ देत, अरे हिच्याशी काही बोलण्यात अर्थ नाही, हिला फक्त पैसा पैसा महत्वाचा, हिच्यासाठी नाती महत्वाची नाहीत. आता काही झालं तरी या बाईला आपण माफ करायचं नाही, हिला पोलिसांच्या स्वाधीन करायचं. तेव्हा आकाश आजीला म्हणतो, आजी प्लीज तू काळजी करू नकोस, ही तर जेलमध्ये जाणारच, काही झालं तरी मी हिला जेलमध्ये पाठवणारच, तुला काळजी करायची गरज नाही. फक्त तू एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. तेव्हा रागिणी स्वतःशीच बोलते, फसलीये मी, यांच्या जाळ्यात चांगलीच फसलीये, आता काय करू म्हणजे मी इथून स्वतः बाहेर निघून जाईन, मला इथून काही करून पळून जायला पाहिजे, नाहीतर हा आकाश मला जेलमध्येच टाकेल. तेवढ्यात मात्र रागिणी तिथून पळण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला भूमी म्हणते, एक मिनिट आत्या, कुठेही पळण्याचा विचार करूच नका, कारण काही झालं तरी तुम्ही आता पळू शकत नाही आणि जेलमध्ये जाण्यापासून वाचू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला तर जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा रागिणी चांगलीच घाबरलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणी जेलमध्ये जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.